कोल्हापुरात दारूच्या व्यसनापायी मुलानं जन्मदात्या आईचा वरवंट्याने डोक्यात वार करून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना कोल्हापुरातील साळोखे पार्क परिसरात घडली आहे. मृत महिलेचं नाव सावित्रीबाई अरुण निकम, वय 53 असं आहे. राजारामपुरी पोलिसांनी आरोपी मुलगा विजय निकमला घटनास्थळावरूनच ताब्यात घेतलंय. या घटनेमुळे संपूर्ण कोल्हापूर शहरात खळबळ उडाली आहे. परिसरात मोठी गर्दी झाली होती. घटनास्थळी पोलिसांच्या फॉरेन्सिक टीमनं तपासणी केली आणि पंचनामा केला. यावेळी सावित्रीबाई यांच्या मृतदेहावर डोक्यात वरवंट्याचा वार झाल्यानं रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अवस्थेत आढळला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सावित्रीबाई आणि विजय हे दोघे भारतनगर येथील एकाच घरात राहत होते. विजय हा सेंट्रिंग कामगार असून अधूनमधून डिजिटल फलक लावण्याचं काम करत होता. मात्र तो दारूच्या आहारी गेला होता आणि दारूच्या पैशांसाठी आईला सतत त्रास देत होता. या व्यसनामुळे त्याची पत्नी दोन मुलींसह माहेरी विजापूर इथं गेली होती. दरम्यान आज सकाळी विजयनं दारूसाठी आईकडे पैसे मागितले. सावित्रीबाई यांनी नकार दिल्यानं त्याचा संताप अनावर झाला. संतापाच्या भरात त्याने घरातील वरवंटा उचलला आणि आईच्या डोक्यात वार करून तिचा खून केला. खून केल्यानंतर विजयनं इस्पुर्ली येथील बहिणीला फोन करून मी आईचा खून केल्याचं सांगितलं. त्यानंतर शेजाऱ्यांना कळवून तो घराच्या दारात शांत बसला होता. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असून या घटनेचा तपास सुरू आहे. या घटनेमुळे समाजात दारू व्यसनाच्या विडंबनाबाबत चर्चा सुरू झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विजयवर गुन्हा दाखल करण्यात आला असून न्यायालयात हजर केलं जाणार आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.